उपस्थित असणारे सन्माननीय पदाधिकारी, मित्र पक्षांचे उपस्थित असणारे सन्माननीय पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, मला आप्पांनी सांगितलेलं होतं की दादा आजच्या तारखेला आपल्याला 11 वाजता सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांना एकत्रपणे घेऊन उद्याच्या मावळच्या लोकसभा मतदारसंघामध्ये सगळ्यांनी एकोप्यानी कशा प्रकारचा प्रचार करायचा आणि त्यातल्या त्यात मावळ, पिंपरी आणि चिंचवड, उरण, पनवेल, कर्जत हे खालचे मतदारसंघ आहेत, तिथंही अतिशय उत्तम प्रकारचं काम चाललेलं आहे. परंतु वरच्या भागात देखील अधिक चांगल्या पद्धतीचं काम झालं पाहिजे आणि त्याकरता आजचा मेळावा इथं बोलवलेला आहे. सगळ्यांनी आपले आपले मतं मांडले, आपापले विचार मांडले, सूचना काहींनी अतिशय केल्या, ज्या स्वागतार्ह सूचना आहेत त्याचा निश्चितपणे उद्याची यंत्रणा प्रचाराची राबवत असताना त्याची नोंद आमच्या सगळ्यांचे सहकारी त्या ठिकाणी घेतील. आज हा मेळावा होत असताना मी यावेळेस असं ठरवलेलं होतं की नेहमी मी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी बेरजेचं राजकारण आपल्याला शिकवलेलं आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये गेले 30-35 वर्ष फिरत असताना मी कार्यकर्त्यांना सांगायचो, जनतेला सांगायचो की बेरजेचं राजकारण आपल्याला केलं पाहिजे. परंतु काळ बदललाय, नवीन पिढी पुढे आलेली आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व आपल्याला सगळ्यांना मिळालेलं आहे आणि त्याच्यामुळे बेरजेचं राजकारण करण्यापेक्षा आता इथून पुढं विकासाचं राजकारणावरती अधिक भर आपण द्यायचा अशा प्रकारचा निर्णय आम्ही सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सहकारी मित्रांनी घेतला आणि यासाठीच आम्ही विकासाची वज्रमूठ देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा कोणत्याही परिस्थितीमध्ये प्रचंड बहुमताने आपल्याला पंतप्रधान करायचंय आणि त्याकरता ही विकासाची वज्रमूठ आपण त्या ठिकाणी हाती घेतलेली आहे. हा देश 140 कोटी जनतेचा देश आहे. 18 पगड 12 बलुतेदार असे अनेक जाती धर्माचे लोक या देशामध्ये राहतात, गुण्या गोविंदांनी राहतात. देश एका सक्षम नेतृत्वाच्या हाती आज सुरक्षित वाटतोय आणि त्यामुळं आज तुमच्या माझ्या देशाची अर्थव्यवस्था जगामध्ये 5व्या क्रमांकावर आहे.
ती आता मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करून जगामध्ये तुमच्या माझ्या देशाची अर्थव्यवस्था तिसऱ्या क्रमांकावर आपल्याला आणायची. हा देखील विश्वास आपण मतदारांना दिला पाहिजे. देशाच्या सर्वांगीण विकास पाहताना विकसित झालेले प्रशस्त रस्ते, ज्याचा उल्लेख मगाशी श्रीरंगप्पांनी केला, बाकीच्यांनी केला, त्याच्यामध्ये उड्डाण पूल, विमानतळ, आपल्या पुण्याचं टर्मिनल परवा 500 कोटी रुपयाचं आपण पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन केलं. असे अनेक विमानतळ, अनेक टर्मिनल ही आपल्या देशामध्ये ह्या 5 वर्षाच्या काळामध्ये, मागच्या 5 वर्षाच्या काळामध्ये झालेली आहे. रेल्वेची वाहतूक वंदे भारत सारख्या ट्रेनमध्ये बसल्यानंतर आपण खरोखरीच आपल्या भारतातल्या ट्रेनमध्ये बसलोय का, अशा प्रकारचा प्रश्न आपल्यासारख्याला पडतो. देशाचा संरक्षण विभाग हा अधिक मजबूत करण्याचं काम हे पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी झालेलं आहे. बंदरं असतील, अनेक बंदरांचा विकास आपण देश पातळीवर करतो. आपला आता वाढवणचं पण बंदर पालघरच्या परिसरामध्ये जे अतिशय महत्वाचं बंदर आहे, त्याचंही काम लवकरच एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, आम्ही सगळेजण मंत्रिमंडळातले सहकारी हातामध्ये घेतोय आणि त्याच्यात पण मी.